नमस्कार, मी Dr. Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आज परत एका आरोग्याच्या समस्येवर आपण चर्चा करणार आहोत आणि ती म्हणजे dark circles. पुष्कळ पेशंट आमच्याकडे येतात आणि कंप्लेंट करतात की आम्हाला खूप डार्क सर्कल आहेत मॅडम आणि त्याच्यासाठी ट्रीटमेंट पाहिजे आहे. पुष्कळ पेशंट आमच्याकडे येतात, खूप सारं काही कोणीतरी सांगितलेलं मार्केटमधलं कुठलंही काही कॉस्मेटिक यूज करून त्याचा खूप साईड इफेक्ट्स होऊन खूप डार्क सर्कल तयार झालेले असे सुद्धा पेशंट आमच्याकडे येतात. तर डार्क सर्कल सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला कशामुळं होतं, कारण कसं आहे, डार्क सर्कल जे होतं डोळ्याच्या आजूबाजूला जी त्वचा आहे ही जी काळे वर्तुळ तयार होतात, तर इथे आपण फक्त बाहेरून क्रीम लावल्याने आपल्याला तेवढा रिझल्ट नाही मिळत. जोपर्यंत आपण पोटातून औषध घेणार नाही किंवा त्याचं काय मूळ आहे, कारण आहे शोधणार नाही, तोपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये रिझल्ट नाही मिळणार. तर अनेक कारणं आहेत बघा डार्क सर्कलचे. अनेक पेशंट आमच्याकडे आफ्टर डिलिव्हरी येतात, पोस्टपार्टम डार्कनेस जास्त असतो आफ्टर डिलिव्हरी, किंवा कोणाचं सिझरे झालं असेल किंवा नॉर्मली डिलिव्हरी असेल तर त्याच्यानंतर खूप डार्क सर्कल दिसायला लागतात. काही पेशंट आहेत ज्यांचं रोज रेग्युलर उन्हामध्ये खूप जाणं असते, तर ही जी त्वचा असते डोळ्याच्या आजूबाजूची, ही खूप सेन्सिटिव्ह नाजूक स्किन असते. तर कोणाला ऊन जर सहन नसेल होत जास्त तर continue exposure to the sun, त्याच्यामुळे सुद्धा डार्क सर्कल हे तयार होऊ शकतात. फार कमी पर्सेंटेजमध्ये हेरिडिटरी राहते, जिथे अनुवांशिकता असते. त्याच्या जर फॅमिलीमध्ये जर कंटिन्यू सगळ्यांना पिढ्यानपिढ्या डार्क सर्कल असतील तर त्याच्यामध्ये हेरिडिटरी हा प्रॉब्लेम येऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं आहे ॲनिमिया. ॲनिमिया म्हणजे जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा ॲनिमिया, मग तो आयरन डेफिशियन्सी ॲनिमिया असू शकतो, तुम्हाला मेगॅलोब्लॅस्टिक ॲनिमिया असू शकतो, तुमचं हिमोग्लोबिनचं प्रमाण जर कमी असेल त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला होऊ शकतो. कुठल्याही प्रकारच्या ॲनिमियामध्ये हे डार्क सर्कलचं आपल्याला कॉमनली बघायला मिळतं. मधात माझ्याकडे एक पेशंट होतं, माझ्याकडे ती आली, मॅडम, तिचे आईबाबा तिला घेऊन आले की मॅडम माझ्या मुलीचे डोळे खूप खोल गेले आहे आणि हिच्या डोळ्याच्या आजूबाजूला खूप वर्तुळ आले, तर तू काही क्रीम वगैरे द्या. मी म्हटलं फक्त बाहेरून लावल्याने काही होणार नाही, पहिले कारण शोधावं लागेल. जेव्हा तिला चेक केलं, एक्झामिन केलं तर खूप सिव्हिअर पॅलर तिला होतं. तिचं हिमोग्लोबिन चेक केलं तर ते तिचं हिमोग्लोबिन फक्त 6.6 होतं. म्हणजे इतकं कमी हिमोग्लोबिन असल्यामुळे तिला डार्क सर्कल आणि डोळे खोल गेल्यासारखे दिसत होते. मग लवकर थकवा येणं, विकनेस, उभं राहिलं की थोडंसं डोळ्यासमोर अंधारी येणं, असे अनेक कारणं आहे. व्हिटॅमिनची जर डेफिशियन्सी असेल, तुम्हाला व्हिटॅमिन B12 कमी असेल, व्हिटॅमिन E आहे, व्हिटॅमिन C आहे, याची जरी डेफिशियन्सी असेल, तुमच्या शरीरामध्ये मिनरल्सची सुद्धा कमतरता असेल तर त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला डार्क सर्कल हे दिसू शकतात. अनेक पेशंट येतात, खूप सारं कॉस्मेटिक्स यूज करतात, म्हणजे स्पेशली बघा आपल्या नाकाच्या आजूबाजूची स्किन आहे, तुमच्या ओठांच्या आजूबाजूची, तोंडाच्या, आपल्या परत डोळ्याच्या आजूबाजूची खूप सेन्सिटिव्ह स्किन आहे. म्हणून कॉस्मेटिक्स प्रोडक्ट्स यूज करताना योग्य डॉक्टरच्या सल्ल्याने ते यूज केले पाहिजे. कोणीतरी सांगितलं, कोणीतरी म्हटलं, कोणत्या पार्लरमध्ये आपण गेलं म्हणून कोणी सांगितलं म्हणून तुम्ही जर ते यूज करत असाल तर त्याचे खूप साईड इफेक्ट तुम्हाला हे कालांतराने बघायला मिळतात. पुष्कळ पेशंट येतात, काही काही क्रीम वापरतात की आम्हाला काही दिवस खूप चांगलं वाटलं याच्याने आणि चेहरा पूर्ण म्हणजे एकदम डार्क होऊन गेलेला आहे, खूप डार्क सर्कल आले आहे, चेहऱ्यावर पिंपल्स आले आहे. म्हणून योग्य डॉक्टरच्या सल्ल्याने आपण हे घेतलं पाहिजे. पण हे सगळं करत असताना पोटातून जोपर्यंत आपण औषध घेणार नाही, मग ते डेफिशियन्सी कारण असेल किंवा दुसरं कुठल्या एखाद्या आजारातून तुम्ही उठले असाल, काही जणांना डेंग्यू झालेला असतो, मलेरिया आहे, परत काही पेशंट असतात ज्यांना टायफॉईड, जॉन्डिस झालेला असतो, कावीळ, त्याच्यामधून ते जेव्हा बाहेर निघालेले असतात, आफ्टर डिलिव्हरी आहे, तर डार्क सर्कल हे पेशंटला बघायला मिळतात. तर हे कशामुळं होतं की त्यांची व्हायटल एनर्जी जी आहे, व्हायटल फोर्स आहे, ही डाऊन डाऊन झाल्यामुळं होतं. पुष्कळ जणांची इम्युनिटी कमी झाली असेल तर वारंवार आजारी पडतात. थोडं जरी वेदर चेंज झालं तरी त्यांना सर्दी, खोकला, ताप येतो. तर अशा केसेसमध्ये सुद्धा डोळ्याच्या आजूबाजूला डार्क सर्कल बघायला मिळतात. परत माझ्याकडे भरपूर असे पेशंट आहे की ज्यांना ॲलर्जिक सर्दीचा त्रास आहे. तर ॲलर्जिक सर्दीच्या त्रासच्या पेशंटला काय असतं की त्यांना खूप शिंका येतात, सोबत नाकातून डोळ्यातून एकसारखं पाणी वाहत राहते आणि त्यांना नाकाला डोळ्याला एकसारखं खाजू वाटते, ते रब करत राहतात. ते रब केल्यामुळे सुद्धा काय होतं की डोळ्याच्या आजूबाजूची जी स्किन आहे ही लूज होऊन जाते. तुम्हाला जर प्रोटीनची डेफिशियन्सी असेल त्याच्यामुळे पुष्कळ पेशंट येतात कमी वयामध्ये. आता काल माझ्याकडे परत लाखांदूरचं पेशंट होतं, त्या दिवशी भिवापूरची पेशंट होती की मॅडम, माझी स्किन माझ्या म्हणजे वय माझं कमी आहे पण मला खूप जास्त सुरकुत्या पडलेल्या आहे डोळ्याच्या आजूबाजूला आणि माझ्या पूर्ण चेहऱ्यावरच्या आणि डोळ्याच्या आजूबाजूची स्किन जी ही लूज झालेली आहे. तर हे कसं होतं की तुम्हाला प्रोटीन डेफिशियन्सी असेल, तुमचं वजन वाढत नसेल, त्याच्यामुळे सुद्धा ते बघायला मिळू शकते. म्हणून लवकर डॉक्टरला दाखवलं पाहिजे आणि योग्य डॉक्टरच्या सल्ल्यानेच आपण हे ट्रीटमेंट घेतली पाहिजे. तर असं डार्क सर्कलचा प्रॉब्लेम असेल तर पहिले कारण शोधलं पाहिजे आपण नक्कीच आणि आपण काळजी घेतली पाहिजे की आपल्याला कशामुळे होत आहे, कारण हे साधं साईन, साधंसं लक्षण आहे ज्याच्यामागे खूप मोठं कारण काही असू शकते. तुम्हाला ॲनिमियासुद्धा असू शकतो. Thank you, धन्यवाद.